अ, नमस्कार. आपल्यासोबत आत्ता स्टुडिओमध्ये डॉक्टर थोरात ॲग्रो प्रायव्हेट लिमिटेडचे कंपनीचे स्वतः मालक आपल्यासोबत जोडलेले आहेत. अ, त्यांचा प्रदीर्घ अनुभव आहे. एक गेले वीस वर्ष वीस ते तीस वर्षापासून आपण कंपनी मार्केटमध्ये काम करणारीमध्ये तर कसं म्हणजे पहिल्या स्टार्टला होमिओपॅथिक हा हा कन्सेप्ट व्हेटरनरीमध्ये का आणावासा वाटला?
अ, कारण की पहिल्यांदा काय व्हायचं अगोदर की ॲलोपॅथीला खूप लिमिटेशन असायचे, तसेच आयुर्वेदाला पण लिमिटेशन असायचे. त्याच्यामुळे काही आजारांमध्ये ॲलोपॅथीला मर्यादा पडायला लागल्या. त्याच्यानंतर काय व्हायला लागले की शेतकऱ्यांचं, फार्मरचं नुकसान व्हायला लागलं. त्याच्यामुळे डॉक्टरांचे जे वेटरनरी प्रॅक्टिशनर असतात त्यांना पण लिमिटेशन यायला लागले. कालांतराने काय झालं की केसेस म्हणजे गायांच्या मृत्यूचे प्रमाण वाढू लागले किंवा गायी न लागणे, असे बरेच आजार आहेत की ते ॲलोपॅथीने ठराविक वेळेनंतर न केसेस सोडून द्यावा लागले. त्याच्यानंतर मग <clears throat> होमिओपॅथीचा अभ्यास अं, अभ्यासामध्ये असं जाणवलं की वेटरनरीमध्ये किंवा ॲनिमलमध्ये किंवा पेडियाट्रिकमध्ये त्या होमिओपॅथीला रिझल्टचे प्रमाण खूप क्विक यायला लागले. त्याच्यामुळे आपण होमिओपॅथी हे वेटरनरीमध्ये अप्लाय करायला सुरुवात केली.
मार्केटमध्ये भरपूर कंपन्या आहेत, आयुर्वेदिकच्या पण कंपन्या आहेत, पण आपल्या प्रॉडक्टकडं एक वेगळ्या नजरेने बघितलं जातं आणि एक वेगळे पण अ, आपल्यामध्ये काय आहे की अ,
हा हा. वेगळेपण म्हणजे आपण असं केलेलं की फक्त होमिओपॅथीमध्ये, होमिओपॅथीला पण नाही, प्रत्येक शास्त्राला प्रत्येक पॅथीला मर्यादा आहेत. तर होमिओपॅथीमध्ये आपण काय केलं की आयुर्वेदिकचा फॉर्म केला, म्हणजे आपण त्याला मिक्सोपॅथी म्हणू शकतो. तर वेटरनरीमध्ये आपण मिक्सोपॅथी, होमिओपॅथी आणि आयुर्वेदिक यांचा व्यवस्थित आपण कॉम्बिनेशन बनवलं मर्यादेपर्यंत. त्याच्यामुळे आपल्याला रिझल्ट म्हणजे खूप अत्यंत क्विकमध्ये येतात.
अ, गेल्या वीस वर्षापासून तुम्ही अ, भरपूर डॉक्टर वापरतात, फार्मर वापरतात असे अ, अनेक फार्मरनेही त्यांचे अनुभव शेअर केलेले आहेत. मग आता असे फील्डवर अनेक अ, आजार जनावरांमध्ये यायला लागले आहेत, पशुपक्ष्यांमध्ये, तर त्याच्यावर तुमचा प्रॉपर रिसर्च करून अ, म्हणजे काय नवीन प्रोडक्ट वगैरे?
पहिली गोष्ट म्हणजे आपण अ, आपले जे पण प्रोडक्ट आहेत ते आपण हजारो अ, पक्ष्यांवरती किंवा ॲनिमलवरती आर एन डी स्वतः, हे आपलं आर एन डी स्वतःच आहे. आपण थर्ड पार्टी पण करतो. आपलं सर्टिफिकेटेशन I S O आहे, जी एम पी आहे. त्याच्यानंतरच आपण मार्केटमध्ये उभं राहतो. जे आता आपण पोल्ट्रीमध्ये किंवा शेतीमध्ये होमिओपॅथीचा अप्लाय करायला चालू केलेला आहे. एक दोन तीन महिन्यामध्ये आपला आर एन डी कंप्लीट होईल आणि प्रोडक्ट आपले लॉन्च होणार आहेत.
अ, तर आता फार्मर आहेत म्हणजे अ, जे दूध अ, दूध तर त्यांच्या बेसिक मस्टडीज हा एक विषय अ, गा- गाजत आहे.
हो, खूप अ, छान प्रश्न विचारला.
हा.
मास्टायटिस मध्ये काय होतं की ॲलोपॅथीला आता खूप दिवसापासून मास्टायटिस हा सबक्लिनिकल प्रत्येक गायीमध्ये किंवा प्रत्येक दुभत्या जनावरांमध्ये, शेळ्यांमध्ये, मेंढ्यांमध्ये, म्हणजे जे पण ॲनिमल आहेत की जे हेट्रोटिक हेट्रोजेनिक म्हणू शकतो की आपण अ, <clears throat> दूध देणारे, तर त्या जनावरांमध्ये सबक्लिनिकल हा मास्टायटिस तयार होतोच. कारण की आपण जे हे अ, नैसर्गिकरित्या वाढणारे प्राणी आहेत, गाई, म्हशी, शेळ्या, ह्यांना आपण डोमेस्टिक म्हणजे व्यावसायिक दृष्टिकोनातून बंदिस्त पालन पालन चालू केलं.
त्याच्यामुळे काय होतं की त्यांच्या जेनेटिकमध्ये डीएनए मध्ये चेंजेस होतात, म्हणजे त्यांची शारीरिक संरचना चेंज होते आणि कालांतराने आपल्याकडून शेतकऱ्यांकडून किंवा डॉक्टरांकडून काही चुका होतात की जेणेकरून खालचं खाली क्लीन स्वच्छता नसणे, त्याच्यामुळे बॅक्टेरिया हे ग्रॅम निगेटिव्ह ग्रॅम पॉझिटिव्ह वाढतात. मग ॲलोपॅथी काय करतं तर ठराविक काळानंतर अँटीबायोटिकला किंवा अनाल्जेसिकला प्रतिसाद देणे कमी करतं किंवा थांबवतं. म्हणजे किती हायर अँटीबायोटिक दिले तरी त्याच्यामध्ये रिझल्ट हा येत नाही किंवा तो सडबाद होणे किंवा त्यांचं ब्रेस्ट कॅन्सर होणे, दूध आटणे असे प्रकार होऊ लागले. तर होमिओपॅथी
परंतु आत्ता अ, असे काही फील्डवर पहिला जो मस्टडीज होता आणि आत्ताच्या मस्टडीजमध्ये खूप फरक अ, व्हायला लागला.
हो, पण जुना मास्टायटिस मध्ये कसं होतं की एक दहा पंधरा वर्षापूर्वी असं व्हायचं की ठराविक अँटीबायोटिक दिले साधे फर्स्ट जनरेशनचे.
अ, डॉक्टर साहेब, मला अ, तुम्हाला एक असा प्रश्न विचारायचा की पहिला जो मस्टडीज होता आणि आत्ताच्या मस्टडीजमध्ये अ, खूप तफावत अ, जाणवायला सुरुवात झालेली आहे. पहिला मस्टडीज कव्हर व्हायचा, आता अगदी दहा दहा हजार खर्च, वीस वीस हजार खर्च करून मस्टडीज कव्हर होत नाही आणि शेवट अ, हा अ, शेवटचा पर्याय म्हणून महामस्टो किटकडे बघितलं जातं. नक्की काय आहे असं महामस्टो किट?
महामस्टोकेटमध्ये आपण काय केलेलं आहे की नॅनो टेक्नॉलॉजी यूज केलेली आहे. अँटीबायोटिकमध्ये काय होतं, काय ठराविक काळ म्हणजे ह्युमनमध्ये आणि ॲनिमलमध्ये जास्त काय असं काही ट्रीटमेंटमध्ये फरक नसतो, फक्त हायर डोस असतात. तर <clears throat> antibiotic हा रेझिस्टंट हा प्रत्येक प्रत्येक ह्याला कालांतराने येत असतो, त्याला म्युटेशन होत असतं. म्हणजे जो व्हायरस आहे तो स्ट्रॉंग होत जातो, ठराविक काळानंतर तो कुठल्याही अँटीबायोटिकला घाबरे, चांगल्या भाषेत सांगायचं म्हणजे साध्या भाषेत घाबरायचं बंद करतो, म्हणजे काहीच फरक पडत नाही त्याच्यामध्ये. त्याच्यामुळे ते कॉम्प्लिकेशन वाढत जातात, इन्फेक्शन वाढत जातात. आपण काय केलेलं आहे की होमिओपॅथीमध्ये होमिओपॅथी मेडिसिनचा हा कन्सेप्टच वेगळा आहे आपल्याला. त्याच्यावरती बोलायचं म्हटलं तर आपल्याला एक दोन तास वेळ द्यावा लागेल. त्याच्यापेक्षा छोट्यामध्ये सांगतो की होमिओपॅथीमध्ये रेझिस्टंट हा कधीच कोणत्या ड्रगला येत नाही, पहिली गोष्ट. आणि आपण नॅनो टेक्नॉलॉजी आणली की आयुर्वेदिक आणि होमिओपॅथी असं दोन्हींचं हे केलं की आपलं होमिओपॅथी काय करतं की शेवटचं बरं म्हणजे जे मस्टॅटिस तिथल्या जंतूंनी जे तिथं मेमरी ग्लँडमध्ये जे सेल्स डॅमेज केलेले आहेत, दूध ग्रंथी ज्या डॅमेज केलेल्या आहेत, तर आपण ते डेव्हलपिंगचं काम करतो. म्हणजे थोडक्या भाषेमध्ये पेशी संरचना आपण नव्याने निर्मित करतो. हे महामास्टरचं खरं वैशिष्ट्य आहे.
अ, आता अनेक डॉक्टर शेवटच्या स्टेजला गेल्यानंतर आपलं प्रोडक्ट यूज करतात, तर तुम्ही डॉक्टरांना काय आवाहन कराल की जर पहिल्या स्टेजला जर अ, तो प्रोडक्ट जर यूज केला तर अ, तो जो प पशुपालकांचा जो खर्च आहे किंवा अ, जो जनावरांना जो काही अ, नंतर जो होणारा त्रास आहे तो निश्चितपणाने कमी होईल?
आता अलीकडच्या काळात काय झालेलं आहे की मास्टायटिस म्हटलं की खूप हायर अँटीबायोटिक देतात, त्याच्यामुळे कधी कधी काय होतं की गाई म्हैसी खूप स्ट्रेसमध्ये येतात. स्ट्रेसमध्ये आल्यानंतर त्यांना तेवढे प्रकारची इम्युनिटी राहत नाही की अँटीबायोटिकला सहन करायचं की हे जंतू संसर्ग सहन करायचं. त्याच्यामुळे हा गाय दगावण्याचा बऱ्यापैकी साठ ते पासष्ट टक्के आता डेथ त्याच्यामुळेच होतीये की हायर अँटीबायोटिक आणि कॉम्प्लिकेशनमुळे. तर डॉक्टरांना असं आवाहन करेल की इनिशियल स्टेज पासूनच जर तुम्ही महामास्टो वापरायला सुरुवात केली तर ती नाईन्टी नाईन पॉईंट नाईन जर शेतकऱ्यांनी व्यवस्थित मेडिसिन दिले आपले किंवा जर व्यवस्थित हंड्रेड पर्सेंट सांगितलेलं ऐकलं तर हंड्रेड पर्सेंट केस ही हातातून जातच नाही.
तुमचा एक फॉर्म्युला आम्ही ऐकलं की तीन टाइम म्हणजे जे ह्युमन मध्ये पद्धत आहे ते तुम्ही जनावरांमध्ये यूज करताय की तीन टाइम गोळ्या देण्याची पद्धत नक्की अ, काय आहे?
हा, तीन तीन टाइम मेडिसिन म्हणजे आपलं हे आपलं जे होमिओपॅथी आहे ते मज्जारज्जू म्हणजे सेंट्रल नर्वस सिस्टीम थ्रू काम करतं.
म्हणजे त्याच्या मागचं काय?
त्याच्यामुळं मध्य वेळेत काय करतं, जनावरांना सकाळी आणि संध्याकाळी शेतकरी चारा टाकतात. तर मध्य वेळेमध्ये रवंथ करण्याची जी प्रक्रिया असते त्याच्यामध्ये काय होतं की आपले मेडिसिन चयापचय क्रियेमध्ये व्यवस्थित डायजेस्ट होतात आणि लाळे थ्रू सगळे सी एन एस पर्यंत पोहोचले जातात. त्याच्यामुळे रिझल्ट खूप म्हणजे क्विक येतो आणि रिस्पॉन्स हा खूप चांगल्या प्रकारे.
अ, असे डॉक्टर आपले अ, किती प्रोडक्ट आहेत मार्केटमध्ये?
आपले आता सोळा ते सतरा प्रोडक्ट आहेत. येत्या काळामध्ये आपण त्याचे पण हे करूच सोळा सतरा.
अ,
आणि आपण पोल्ट्री आणि शेतीमध्ये पण आता आर एन डी चालू आहे आपलं. म्हणजे
म्हणजे अ, शेतीमध्येही होमिओपॅथीचा
हो, शेतीमध्येही खूप चांगल्या प्रकारचे रिझल्ट आहेत. आता अली अलीकडच्या काळात काय झालेलं आहे की केमिकल, ऑर्गॅनिक फर्टिलायझर किंवा पेस्टिसाइड ह्याच्यामुळे पाणी सॉइलची ना जो संरचना आहे, सॉइलला पण D R N A D N A असतो, पीएच असतो, त्याचा अनालिसिस केलं तर आता पस्तीस टक्केच उत्पादन क्षमता आपली माती देऊ शकते.
अ, तर जनावरांमध्ये अ, दुसरा एक महत्त्वाचा घटक आहे डॉक्टर साहेब, तो म्हणजे अ, दूध. अ, दूध धंदा म्हणजे अ, महाराष्ट्रामध्ये अ, सगळ्यात महत्त्वाचा भाग म्हणून शेतकरी त्याकडे पाहतात. परंतु शेतकरी तेवढ्या पद्धतीने कष्ट करतात आणि तेवढ्या पद्धतीने ते अ, जनावरांची निगा राखतात, परंतु परंतु त्यांना पाहिजे असे बेनिफिट भेटत नाहीत. मग त्याच्यामध्ये मेडिसिन देण्यामध्ये कमी पडतात किंवा अजून त्यांची अ, म्हणजे त्यांना नक्की काय केलं पाहिजे थोडंसं त्यांना अ, सांगा आणि नंतरच्या भागामध्ये आपण त्याचं डिटेलिंग घेणार आहोत.
पहिल्या गोष्ट म्हणजे ॲलोपॅथीचा खर्च तुलनेने होमिओपॅथीचा साठ ते सत्तर टक्के जास्त आहे. समजा एखादे आपले जर व्हिजिटला एखादे वेटरनरी डॉक्टर आले तर हजार पाचशे रुपये सहज त्यांची कन्सल्टिंग होते किंवा एका व्हिजिटचे हजार पाचशे रुपये जातात. तर आपलं महामॅस्टो म्हणजे आपले कोणताही प्रोडक्ट घ्या, महिन्याच्या सव्वीस दिवसाचा खर्च हा फक्त तीनशे ते चारशे रुपये येतो. शेतकऱ्याला परवडण्यामागचं कारण पण हेच आहे. म्हणून आपण शेतकऱ्यांना परवडेबल अशी ट्रीटमेंट आपण डेव्हलप केलेली आहे.
ॲलोपॅथिक न वापरता नुसतं जर होमिओपॅथिक वापरलं तर अ, तेवढ्या पद्धतीचा आजार बरं होऊ शकतात का?
हो, शंभर टक्के का नाही होऊ शकत. आता अँटीबायोटिक देऊन जर तुम्हाला रेझिस्टन्सच आहे म्हणजे ते अँटीबायोटिक तुम्हाला लागूच होत नाही तर ते देऊन पण काय फायदा नाही. म्हणजे तो शेतकऱ्याचा पैसा वेस्टच गेलेला आहे मुळामध्ये.
अ, आता बरेच पशुसंवर्धन विभागाने बऱ्याच मेडिसिनवर बॅन आणायचा प्रयत्न केलेला आहे. तर अ, पुढे अ, ही ऑर्गॅनिक दूध निर्मिती म्हणजे त्या त्याच्यासाठी होमिओपॅथिक आयुर्वेदिकचा मोठ्या प्रमाणावर वापर अ, केला जाणार आहे. अ, मग असाच आता शेतकऱ्यांना तुम्ही काय सल्ला देऊ शकता?
शेतकऱ्यांना मी असा सल्ला देऊ इच्छितो की ऑर्गॅनिक पद्धतीने जर तुम्ही केलं तर तुम्हाला दुधाला मार्केट रेट पण जास्त भेटेल, तुमचा उत्पादनावरचा खर्चही कमी होईल. याच्यामध्ये आपण सविस्तर बोलूयात की कोणत्या पद्धतीने काय केलं पाहिजे. ॲलोपॅथी तुम्हाला ठराविक डिसीजमध्ये देऊ शकता, पण जे हे मास्टायटिस सारखे आहेत, गायी न लागण्यासारखे आजार आहेत किंवा क्रॉनिक आजार आहेत जनावरांमध्ये, त्याच्यामध्ये पण तुम्ही देऊ शकता.
मग त्याच्या अ, जे काही अँटीबायोटिक आहेत ते अँटीबायोटिकचा दुधावर काय परिणाम होऊ शकतो?
हो, आता ते जे मी सांगण्यापेक्षा ते एफ डी एन एस जी आपली जागतिक सप हे आहे त्यांनीच आता बॅन केलेलं आहे.
अ, तर नमस्कार, आपण आता आपल्यासोबत आपल्या स्टुडिओमध्ये डॉक्टर थोरात अ, होते. अ, त्यांना खूप अ, अनुभव आहे आणि एम डी आहेत ते. अ- असेच आपण नवीन नवीन व्हिडिओ त्यांच्या माध्यमातून काही प्रश्न आहेत त्याच्यावर आपण त्यांच्याकडून उत्तर घेणार आहोत आणि पुढील काळात फार्मरला कसा फायदा होईल याच उद्देश डॉक्टर थोरात या कंपनीचा आहे. अ, तर नमस्कार, आपण पुढील भागात भेटूया.